सुरुवातीलाच बातमी आहे Sushma Andhare यांच्या वक्तव्याची. तर आम्हाला निवडणुकांवर बहिष्कार टाकावा लागेल असं Sushma Andhare यांनी म्हटलंय. Sushma Andhare यांनी या संदर्भात स्पष्ट भूमिका घेतली आहे. पालिका निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचं वक्तव्य Sushma Andhare यांनी केलंय. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी सुद्धा Sushma Andhare यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मविआला मोठा फटका बसला. अनेक उमेदवार मविआचे पराभूत झाले. त्यानंतर Sushma Andhare यांनी ही भूमिका घेतली आहे. पालिका निवडणुका तोंडावरती आहेत आणि या पालिका निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी Sushma Andhare यांनी घेतली आहे. जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या नाहीत तर निवडणुकांवर बहिष्कार टाकावा लागेल असं Sushma Andhare यांनी भूमिका मांडली आहे. तर Sushma Andhare यांनी नेमकी काय भूमिका मांडलेली आहे, काय प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
2024च्या विधानसभा निवडणुकांचे एकूण निकाल आणि त्या निकालावर राज्यभरातल्या लोकांनी घेतलेले आक्षेप, महत्त्वाच्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि उमेदवारांनी घेतलेले आक्षेप पाहता ईव्हीएमच्या विरोधातलं आंदोलन आम्ही तीव्र करत आहोत आणि त्याच भूमिकेचा भाग म्हणून महापालिका निवडणुकांच्या संबंधाने ज्या घोषणा होणार आहे त्यात राजकीय पक्ष म्हणून ही भूमिका असायला हवी की जर आपण या निवडणुका बॅलेट पेपरवर घेणार नसाल तर आम्हाला या निवडणुकीवर बहिष्कार टाकावा लागेल.
तर Sushma Andhare यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अन्यथा बहिष्कार टाकू अशी भूमिका घेतलेली आहे. आपल्यासोबत भाजपाचे नेते आणि आमदार राम कदमजी जोडलेले आहेत. राम कदमजी, तुम्ही आता Sushma Andhare यांचं वक्तव्य ऐकलं असेलच. Sushma Andhare यांचं म्हणणं आहे की जर बॅलेट पेपरवर आगामी पालिका निवडणुका घेतल्या नाहीत तर आम्ही त्या निवडणुकांवर बहिष्कार टाकू, यावर आपलं म्हणणं काय?
उबाठाचा हा रडीचा डाव आहे. जेव्हा ते लोकसभेला जिंकतात त्यावेळेस ईव्हीएम मशीन चांगली, कर्नाटक जिंकलं ईव्हीएम मशीन चांगली, मतलब निवडणूक हारले की ईव्हीएम मशीन चुकीची, असं दोन्ही बाजूनी बोलून कसं चालेल? आणि या ईव्हीएम मशीनच्या बॅलेट पेपरचा तो विषय काढता आहात तर त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचं काउंटिंग होतं. एक तर मशीनचंही काउंटिंग होतं आणि मशीन नंतर जो आपल्याला पेपर त्या स्क्रीनवर दिसतो त्याचंही वेगळं काउंटिंग होतं. हे त्यांना माहित आहे सगळं. पण काय झालंय की ज्या पद्धतीची वसुली काढण्यामुळे उबाठाची नामुष्की पूर्ण महाराष्ट्रात झाली आहे, आता ते झालेलं तोंड लपवायचं कसं, तर ते तोंड लपवण्यासाठी हा रडीचा खेळ, जेणेकरून लोकांना भ्रमित करायचं, जे उरले सुरलेले कार्यकर्ते आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊ नयेत, आपल्याकडेच टिकून राहावेत, त्याच्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न उबाठाच्या नेत्यांकडून सुरू असावा.
जी, मात्र राम कदमजी, आता या घडीला बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं संयुक्तिक आहे का आणि यावर भाजपाची काय भूमिका असेल?
नाही, मुळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा सकाळी हे गेले होते आणि आता मला ओझरती माहिती आली की सुप्रीम कोर्टाने देखील यांच्या थोबाडीत सणसणीत हाणली आहे.
हो,
आता याच्या पलीकडे त्यांचा सुप्रीम कोर्टावर विश्वास नसेल तर यांचा कोणावरच विश्वास नाही आणि टाकावा बहिष्कार, कारण त्यांना बहिष्कार याच्यासाठी टाकायचा आहे की हाताच्या बोटावर मोजणारी सुद्धा सीट विधानसभेला आले नाही तर कॉर्पोरेशनला काय येणार? तर त्याच्यामुळे आतापासून रडायला सुरुवात करायचं की जेणेकरून उद्या भविष्यात काहीच जागा आल्या नाहीत तर सांगायला मोकळे की आम्ही तर बोललो होतो बहिष्कार टाकणार म्हणून. तर त्याच्यामुळे हा पूर्णपणे उबाठाचा रडीचा डाव आहे.
ठीक आहे
आणि हा रडीचा डाव का आला त्यांच्यावर खेळायला? कारण ज्यावेळेस 2.5 वर्ष सत्तेत होते तर उपाशी तडफडून मरणाऱ्या लोकांना त्या औषधाचे, त्यांच्या खिचडीचे इथे खालच्या स्तराला जाऊन हे पैसे खात होते.
जी,
त्यांचा वसुलीचा चेहरा महाराष्ट्राने पाहिला ना, तर त्याच्यामुळे वसुली करणारे हे महाविकास आघाडीने महावसुली आघाडी आहे, यांच्याकडे अशा प्रकारची रडकी कारणं देण्याशिवाय दुसरी कोणतीही ठोस कारणं उरलेली नाहीत.
ठीक आहे जी
त्याच्यामुळे अशी त्यांची वक्तव्य सुरू आहेत.
जी. राम कदमजी धन्यवाद.
त्यांनी जरूर बहिष्कार टाकावा, काय टाकायचं ते टाकावं, पण लोकांनी त्यांना नाकारलं हे स्पष्ट आहे.
वेळेच्या अभावी मी आपल्याला थांबवते, मात्र राम कदमजी धन्यवाद दिलेले या प्रतिक्रियेबद्दल.